चलो मुंबई मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अंतिम टप्प्याच्या लढाईसाठी manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभरातून मराठा समाज मुंबईच्या दिशेने सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटी इथून निघणार आहे. या प्रवासासाठी लाखो वाहनं घेऊन लाखो आंदोलक मुंबईच्या दिशेने एक्सप्रेसवेनी जाणार आहे. एक्सप्रेसवेला टोल नाके आहे. टोल नाक्यांवर लाखो वाहनं एकाच वेळी आल्यामुळे प्रशासनावर खूप जास्त भर येईल, त्याचबरोबर वाहतूक कोंडीही होऊ शकतं. या पार्श्वभूमीवर beed चे खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांनी केंद्रीय मंत्री nitin gadkari यांची भेट घेतली. तसंच N H A I तसंच एम सी आर डीचे जे अधिकारी आहेत त्यांचीही भेट घेतली व सर्व वाहनांना टोल माफी देण्याचं निवेदन सादर केलं. नितीनजी गडकरी यांनी पण या निवेदनावर सकारात्मक अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे सर्व वाहनांचे टोल माफ होतील असा विश्वास बजरंग बप्पा सोनवणे beed चे खासदार यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आता बघायला लागेल की एकोणतीस ऑगस्टला nitin gadkari हे टोल माफी देतील का मराठा समाजातील आंदोलकांच्या गाड्यांना, का त्यांच्याकडून टोल वसुली करतील आणि ट्रॅफिकची समस्या नॅशनल हायवेवर उद्भवतील. काय वाटतं याबद्दल तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.